हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर पावसाळ्याचे दिवस म्हटले की दमट वातावरण असतं आणि त्यामुळे हे सुक्या मिरच्या म्हणा, खोबरं म्हणा, ह्याला लगेच बुरशी लागण्याचे खूप चान्सेस जास्त असतात. तर इथे माझ्याकडे काही मिरच्या होत्या, मी जस्ट दुकानातून आणल्या. 2 दिवस तशाच होत्या पिशवीमध्ये. मला वाटलं याला काय बुरशी वगैरे लागणार नाही, छान अशा बांधून ठेवलेल्या आहेत पिशवी. पण मी जेव्हा खरंच उघडून बघितलं तर अशा पांढऱ्या पांढऱ्या झाल्या होत्या. तर म्हटलं आता ह्याचं काय करायचं, तर म्हटलं चला आधी याला आपण साफ करून घेऊया. तर मग आधी एक एक मिरची जेव्हा मी उघडून बघायला लागले तर अक्षरशः आतपर्यंत त्याला बुरशी लागलेली होती. मग एक एक मिरची व्यवस्थित त्याचं देठ काढून आतपर्यंत व्यवस्थित चेक करून मी बघितलं तर हा एवढा कचरा निघाला आणि ह्या एवढ्या मिरच्या निघाला. तर इथे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि 4 ते 5 लवंगा टाकायच्या, थोड्या जास्त घातल्या तरी चालते. आणि त्या लवंगा छान परतून घ्यायच्या 1-2 सेकंद आणि त्यामध्ये आपल्या ज्या मिरच्या असतात त्या आपण त्याच्यामध्ये टाकायच्या आणि छान एक 2-3 मिनटं वास जरासा सुटस तोपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या बारीक गॅसवरती, म्हणजे त्या छान त्याला तेल लागतं आणि भाजल्यामुळे त्याला पुन्हा बुरशी लागण्याचा संबंध येत नाही. तर इथे ह्या मिरच्या व्यवस्थित छान भाजून झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेते. ह्या मिरच्या जशा आहेत त्याचप्रमाणे माझ्याकडे ना बोर मिरची पण आहे, म्हणजे अशा बोरासारख्या दिसणाऱ्या छोट्या मिरच्या असतात, तर तीसुद्धा मिरची माझ्याकडे होती. तर म्हटलं चला आपण तिलासुद्धा असंच व्यवस्थित फ्राय करून घेऊया, म्हणजे तीसुद्धा व्यवस्थित राहील. तर तेल कढईमध्ये ऑलरेडी थोडंफार तेल होतं, तर मी जास्त काही पुन्हा तेल घातलं नाही आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्यासुद्धा छान भाजून घेतल्या आणि ह्या मिरच्या पण एक 2-3 मिनटं भाजल्या व्यवस्थित बारीक ह्याच्यावर आणि ठेवून दिल्या. छान थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता त्या मिरचीला चांगली चकाकी आलेली आहे तेलामुळे, त्यामुळे ह्या व्यवस्थित स्टोअर होते. तर इथे ह्या मिरच्या आपल्याला छान काचेच्या बरणीमध्ये वगैरे ठेवायच्या, स्वच्छ अशी बरणी असते त्याच्यामध्ये, म्हणजे लवकर खराब होत नाही. तर इथे माझ्याकडे काचेची बरणी आहे, माझ्याकडे 2-3 अशा बरण्या होत्या. मला वाटलं ह्याच्यामध्ये सगळ्या बसतील, पण ते काही बसल्या नाहीत, तर जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या बसवल्या आणि असं करून 2-3 बरण्यांमध्ये ह्या मिरच्या आहेत त्या मी भरून घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये लवंगही टाकायचे, म्हणजे त्याला लवकर खराब होणार नाहीत ह्या मिरच्या. तर ह्या एवढ्या भरूनसुद्धा थोड्याशा मिरच्या उरल्या. तर माझ्याकडे एक छोटासा क्यूटचं एक भांडं होतं पेंटिंग केलेलं छानपैकी, तर म्हटलं चला आपण आता त्याच्यात ठेवूया. तर ते भांडं काढलं, ते त्याच्या म्हणजे ॲल्युमिनियमची छोटी भातुकलीची भांडी असतात ना, त्यातलं ते भांडं होतं. तर मग ह्या भांड्यामध्ये मग ह्या बाकीच्या ज्या उर्वरित मिरच्या होत्या त्या मी भरल्या. म्हटले ह्या आधी आपण वापरून टाकू, जेणेकरून हे हाताशी छोटंसं भांडं असतं ते पटकन आपल्या हाताशी येतं. तर अशा पद्धतीने ह्या मिरच्या भरून ठेवल्या. त्याच पद्धतीने बोर मिरच्या होत्या माझ्या दुसऱ्या, त्यासुद्धा भरून ठेवलेल्या आहेत. ह्या अशा पद्धतीचं हे भातुकलीचं भांडं, त्याचा मी असा थोडाफार उपयोग करते. तर हे सगळं असं भरून घेतलं. राहिलेल्या उरलेल्या बोर मिरच्या त्यासुद्धा त्या छोटूशा भांड्यामध्ये माझ्या काढून घेतल्या आणि अशा पद्धतीने मिरच्या आहेत त्या साठवायच्या. तर ह्याच्या पुढे म्हणजे मलाही पहिल्यांदाच ही पद्धत समजली, त्यामुळे एक टेन्शन गेलं की जर पावसाळ्यामध्ये अशा मिरच्या असतील तर त्याचं काय करायचं. तर तुम्हालाही जर असा प्रश्न पडत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि अशा पद्धतीने नक्की तुम्ही मिरच्या आहेत त्या साठवून ठेवा. खूप दिवस व्यवस्थित राहतात, फक्त आपल्याला काचेच्या बरणीमध्येच ठेवायच्या आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.